केंद्रीय अर्थसंकल्प अर्थात बजेट हा सर्वसामान्यांपासून उद्योजकांपर्यंत प्रत्येकाच्या कुतूहलाचा विषय मानला जातो. भारतीय अर्थसंकल्पाबाबत बोलायचे झाल्यास आपल्या बजेटला मोठा आणि दैदिप्यमान इतिहास लाभलाय. भारतातलं पहिलं बजेट हे ब्रिटिश काळात म्हणजे अठराशे साठमध्ये मांडलं गेलं. तर स्वतंत्र भारताचं पहिलं बजेट पंडित नेहरू यांच्या पंतप्रधान पदाच्या कारकिर्दीत केंद्रीय अर्थमंत्री आर के षण्मुखम चेट्टी यांनी संसदेत सादर केलं. तेव्हापासून आजतागायत अनेक अर्थसंकल्प सादर करण्यात आले. यात मोरारजी देसाई यांनी सर्वाधिक दहा वेळा बजेट सादर केल्याचं दिसून येतं. तर प्रजासत्ताक भारताचं पहिलं वहिलं बजेट एकोणीसशे एक्कावन्न बावन्नमध्ये जॉन मथाई यांनी सादर केलं. किंबहुना एकोणीसशे एक्क्याण्णवमधलं तत्कालीन अर्थमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांचं बजेट हे सर्वार्थानं ऐतिहासिक आणि देशाच्या अर्थकारणावर दूरगामी परिणाम करणारं मानलं जातं. बजेटची मुहूर्तमेढ, आजवरचे महत्त्वाचे अर्थसंकल्प, त्यातील अर्थकारणासंदर्भातील दूरगामी निर्णय आणि त्याचा देशाच्या अर्थव्यवस्थेवर झालेला परिणाम याचा थोडक्यात घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. देशाचं पहिलं बजेट एकशे चौसष्ट वर्षापूर्वी म्हणजेच ब्रिटिश राजवटीत सादर झालं. ब्रिटिश राजवटीत ईस्ट इंडिया कंपनीच्या वतीनं स्कॉटिश अर्थशास्त्रज्ञ जेम्स विल्सन यांनी सात एप्रिल अठराशे साठ रोजी हा अर्थसंकल्प सादर केला. अठराशे सत्तावन्नच्या बंडानंतर राणी व्हिक्टोरियाने विल्सन यांना देशाच्या आर्थिक रचनेत सुधारणा करण्यासाठी, कर प्रणालीची स्थापना करण्यासाठी आणि नवीन कागदी चलनं आणण्याकरता भारतात पाठवलं. त्यानंतरच आयकर लागू केला गेला असं म्हटलं जातं. एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत स्वतंत्र झाला. याच सुमारास नवभारताच्या अर्थसंकल्पाची संकल्पना संख्यांकी शास्त्रज्ञ प्राध्यापक प्रशांत चंद्र महालनोबिस यांनी प्रथम मांडली असं सांगण्यात येतं. त्यानंतर स्वतंत्र भारताचा पहिला अर्थसंकल्प सोळा नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी सादर झाला. देशाचे पहिले अर्थमंत्री आर के षण्मुखम चेट्टी यांनी तो मांडला. या अर्थसंकल्पात अर्थव्यवस्था स्थिर करणे, देशाची पुनर्बांधणी करणे आणि भविष्यातील वाढीचा पाया रचणे यावर भर दिला गेला. एकोणीसशे पन्नासमध्ये राज्यघटना अंमलात आल्यानंतर वित्तमंत्री जॉन मथाई यांनी पहिला अर्थसंकल्प सादर केला. या बजेटमध्ये मथाई यांनी नियोजन आणि आयोगाची निर्मिती केली. त्यामुळे हा अर्थसंकल्प महत्त्वाचा मानला जातो. तत्कालीन पंतप्रधान नेहरू नियोजन आयोगाचे अध्यक्ष झाले ते याच वेळी. महाराष्ट्राचे सुपुत्र चिंतामणराव देशमुख यांनीही सात वेळा अर्थसंकल्प सादर केला. चिंतामणराव हे अर्थतज्ञ होते. त्यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पामधून भारताच्या अर्थकारणाचा पाया घातला गेला.
एकोणीसशे सत्तावन्न अठ्ठावन्नच्या अर्थसंकल्पही असाच आगळावेगळा. अर्थमंत्री टी टी कृष्णम्माचारी यांनी वैयक्तिक मालमत्तेच्या एकूण मूल्यावर संपत्ती कर लावला. एकोणीसशे अडुसष्टमध्ये मोरारजी देसाई यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पाचे वर्णन लोकांचा अर्थसंकल्प असे केले जाते. यामध्ये उत्पादन शुल्क सुधारणा घडवून आणण्यात आल्या. यातून उत्पादकांसाठी एक ऐतिहासिक स्वमूल्यांकन प्रणाली लागू करण्यात आली. एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांच्याकडे अर्थमंत्रीपदाचा एक कार्यभार होता. त्यावेळी त्यांनी किमान पर्यायी कर अर्थात मॅट लागू केला. यातून शून्य कर भरणाऱ्या कंपन्यांना किमान कर भरण्याचे बंधनकारक करत कराच्या कक्षेत आणण्यात आलं. यानंतरचा एकोणीसशे एक्क्याण्णव मधला अर्थसंकल्प हा तर भारतीय अर्थव्यवस्थेकरिता टर्निंग पॉइंट मानला जातो. पंतप्रधान नरसिंहराव यांनी सत्तेवर आल्यानंतर अर्थतज्ज्ञ डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याकडे अर्थमंत्रीपदाची जबाबदारी सोपवली. त्याचबरोबर मनमोहन यांना पूर्ण स्वातंत्र्यही दिले. त्यातूनच एका ऐतिहासिक अर्थसंकल्पाचा जन्म झाला. सर्वात मोठा म्हणून गणला गेलेल्या या अर्थसंकल्पात आर्थिक उदारीकरण, खाजगीकरण, जागतिकीकरण यासारख्या आर्थिक सुधारणांची घोषणा करण्यात आली. औद्योगिक परवाना राज रद्द करणे, बँकिंग क्षेत्राचे खाजगीकरण सुलभ करणे, लाल फितीच्या कारभाराला मुठमाती देऊन परकीय गुंतवणुकीला चालना देणे यावर यात भर दिला गेला. या बजेटने भारताच्या आर्थिक विकासाला चालना दिली. परकीय गंगाजळी आटलेल्या, रुपयाचं अवमूल्यन झालेल्या आणि सोने गहाण टाकावे लागलेल्या देशाला मनमोहन सिंग यांच्या अर्थसंकल्पाने नवा बूस्टर डोस दिला आणि तिथूनच आपली आर्थिक घोडदौड सुरू झाली, असे अर्थविषयातील तज्ज्ञ सांगतात. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये तत्कालीन अर्थमंत्री पी चिदंबरम यांनी बजेट मांडत कराचे दर मोठ्या प्रमाणात कमी केले. ड्रीम बजेट म्हणून हा अर्थसंकल्प ओळखला गेला. या अर्थसंकल्पानंतर त्यानंतरच्या काळात कर संकलनाला मोठी चालना मिळाल्याचं दिसून आलं. दोन हजार तीनमध्ये अर्थमंत्री जसवंत सिंग यांनी बजेट मांडलं. त्यात पायाभूत सुविधांच्या विकासावर भर देण्यात आला. दोन हजार सतरामध्ये अर्थमंत्री अरुण जेटली यांनी अर्थसंकल्प आणि रेल्वे बजेट स्वतंत्रपणे मांडण्याचा पायंडा मोडला आणि दोन्ही बजेटचे एकत्रीकरण केले. तर दोन हजार अठरामध्ये जेटली यांनी ग्रामीण सुधारणांवर फोकस ठेवत शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्याचे उद्दिष्ट बाळगले. दोन हजार एकोणीसमध्ये विद्यमान केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी पहिलं बजेट सादर केलं. दोन हजार एकवीसचे बजेट ही ऐतिहासिकच म्हणता येईल. कोरोना महामारीच्या पार्श्वभूमीवर हे पेपरलेस बजेट सादर करण्यात आलं. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बजेटचे भाषण देण्यासाठी टॅबलेटचा वापर केला. या अर्थसंकल्पात आरोग्यावरील तरतुदीत वाढ करण्यात आली, तर दोन हजार बावीसच्या अर्थसंकल्पात डिजिटल आणि तंत्रज्ञान यासारख्या क्षेत्रावर लक्ष केंद्रित करण्यात आलं. पूर्वी एकतीस मार्चला अर्थसंकल्प सादर होत होता. आता मागच्या काही वर्षापासून एक फेब्रुवारीला अर्थसंकल्प सादर होतो. यंदा पुन्हा सीतारामनच अर्थसंकल्प सादर करतील. सध्याच्या अर्थकारणातील चढउतार पाहता सीतारामन कोणत्या उपाययोजना करणार, प्राप्तिकर कर रचनेत बदल होईल काय, याकडे देशवासियांचं लक्ष असेल. एकूणच बजेटचा इतिहास पाहिला तर प्रत्येक बजेटचा देशाच्या एकूण अर्थस्थितीवर काही ना काही परिणाम झाल्याचं पाहायला मिळतं. असं असलं तरी आजही एकोणीसशे एक्क्याण्णवचे मनमोहन सिंग यांनी सादर केलेले बजेट हे देशाच्या इतिहासातील सुवर्णपान असल्याचे विश्लेषक मंडळी सांगतात. या बजेटनंतरचं सर्वसामान्यांच्या तसेच मध्यमवर्गीयांच्या खिशात पैसा खुळखुळू लागला, त्यांचे जीवनमान उंचावले असं म्हटलं जातं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.